आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
Rashtrawadi Congress पार्टीच्या वतीनं पत्रकार परिषद आयोजित केल्या. या पत्रकार परिषदेमध्ये मी काल आपण जी घेतली परिषद त्यात दोन तीन मुद्दे उपस्थित केलं होतं. ओबीसी पुरुष दत्तात्रय मेटकरी याच्यावर झालेला अन्याय, त्याची जमीन लिहून घेतली, ह्या विषयात मी काल लोकांना बऱ्यापैकी माहिती दिल्या. आज काल त्यांच्या रात्री झालेल्या सभेत त्यात भाऊंनी मान्य केलं की मेटकरी हा पुरुष मनोरुग्ण होता. म्हणजे जनतेपुढे मला जे आणायचं होतं, मनोरुग्ण आहे का नाही, स्वतः काल भाऊनीच कबूल केलं आहे. ते विषय थोडा मागं ठेवूया. दुसरा जो विषय त्याची चर्चा चालू झाली माझ्याबद्दल किंवा आमच्या पार्टीबद्दल की बाबरांनी आम्हाला सांगितलं आहे, बाबरांनी मला सगळं सांगितलं बाहेर काढायला, अशी चर्चा चालू आहे की मला बाबरांनी सगळं डॉक्युमेंट पुरवले, मग मी सगळी माहिती बाहेर काढली. असं काय घडलं नाही. ज्यावेळी मी आत्तापर्यंत 4 वर्षात नगरपालिकेत जी आमची भूमिका पार पाडत होतो पक्षाची, विरोधकाची, त्यावेळी मी बरेच आंदोलन केलेत. नगरपालिकेचा जो मुख्याधिकारी औंधकर त्याला स्वतः मी घालवलं. लोकांना त्रास द्यायचा, लोकांना पैसे मागायचा, त्याला स्वतः मी घालवलं. त्यांनी कबूल केलं, पण तिने माझं नाव घेतलं नाही काल त्यांनी. दुसरा विषय असा आहे की भाजी भाकरीचा गाडा होता, तो गाडा आमदारांनी किंवा नगर परिषदेचा पाडा गेला होता. त्यावेळी मी आडवा उभा राहिलो होतो. त्यावेळी तो पाटलांचा कार्यकर्ता आहे भाजी भाकरी, त्यावेळी सुद्धा पाटील आले नाहीत, तेव्हा काय कोण काय बोललं नाही. मध्यंतरी डिझेल घोटाळा नगरपालिकेतला मी बाहेर काढला, ते थांबला, डिझेल नगरपालिका सगळं थांबवलं, त्यावेळी कोण पाटलं बोललं नाही. ते स्वच्छता ठेक्यातले कर्मचारी कमी, पगार जास्त काढत होते, घंटा गाड्या कमी, जास्त बिल काढत होते, त्यांच्या वाहनांचं बिल काढत होते, पैसे माघारी भाडं जमा करत नव्हते, सगळं बाहेर मी काढलं. त्यावेळी ओयो पाटील तिची टीम काही बोललेली नाही. नगरपालिकेचे जे करवाढीचा विषय होता मध्ये, स्वर्गीय आमदार अनिल भाऊ असताना त्यांच्या काळात तो करवाढीचा विषय चालू झाला होता. त्यावेळी त्यांनी त्या नगरपालिका प्रांत व मुख्याधिकाऱ्यांनी ठराव करून ते करवाढीचा विषय केला होता. असं माझा आरोप आहे की ह्या दोघांनी ठरवून जे टेंडर दिलं त्याचा इथं काय संबंध नाही. लांबची कंपनी आहे, बाहेरची कंपनी आहे. ह्या दोघांनी ह्याचं पाकिट घेऊन त्याला ते टेंडर देऊन त्यांनी करवाढीचा विषय केला. प्रत्येक युनिटला 873 रुपये काय तर आहे त्यांचं दर. त्यावेळीसुद्धा पाटील पार्टी, बाबर पार्टी काय बोलले नाही, त्यावेळी दोघं पण गप होते. त्यावेळी फक्त पंकज दबडे व त्याची सर्व टीम आमच्या पक्षाच्या माध्यमातून आम्ही आंदोलन केले. त्यावेळी कोणीही काय बोललं नाही मला. हे सर्व मी बाबरांच्यावर आंदोलन केले आहेत, आमदार आंदोलन केले. त्यावेळी यांना वाटत होतं की ती लोक चर्चा करायची की ह्यांना सुपारी दिल्या पाटलांनी, पाटल्या बाजून बोलतोय हो, पाटलांनी सांगितलं हे बोलतोय, असं काही नाही. ज्यावेळी आमदार साहेब किंवा त्याची टीम चुकीचं काय करतात मला सापडेल, डॉक्युमेंट माझ्याकडे पाहिजे, ती मी त्यांच्याविरुद्ध थांबणार नाही. नगरपालिकेचा कचरा ठेका हा आमदारच्या कार्यकर्त्याकडे होता, तो मी सगळं बाहेर काढलं. मी त्यावेळी कोण म्हणलं नाही बाबा हे चुकीचं करतोय, चुकीचं वागतोय.
काय करतोय, हे चाललंय काय. आत्ता जर मी काल त्यांचाच विषय बाहेर काढला ह्या OBC पुरुष दत्ता मिटकरीचा, त्यावेळी जर काय काही लोक चर्चा करत असले बाबरा सांगण्यावर ह्यानं हा विषय बाहेर काढला आहे, तर पूर्ण साफ सगळं खोटं आहे. नगरपालिकेच्या ह्या 4 वर्षाच्या कार्यकाळात प्रशासकाच्या वैभवदादा पाटील काही तोंडात शब्द काढला नाही, नगरपालिका कुठले आंदोलन केलेलं नाही, जनतेसमोर आलं पाहिजे. नगरपालिकेच्या प्रशासकीय काळात जी वरनं कामं आली ती स्वतः वैभवदादांनी केली, त्यांच्या कुठल्याही खालच्या कार्यकर्त्याला त्यांनी काही काम दिलेलं नाही. तुम्ही ते त्यांच्या कार्यकर्त्याला माहिती घ्या. आणि आता विषय आला कालचा. कालच्या विषयात थोडी त्यांनी बगल दिली. आमचा मुद्दा होता की तुम्ही दस्त का केला, OBC पुरुष दत्ता मिटकरी दस्त का तुम्ही केला, हा दस्ता आहे माझ्याकडे, तुम्ही काल सगळ्यांना दस्त दावला तुम्हाला मी. त्यांनी जी काल सभेत सांगितलं ती पूर्ण माहिती खोटी आहे. कालच्या मी पत्रभाषेत मी तुम्हाला विनंती केली होती की तुम्ही त्याला अर्धा तास त्याला बोलवा, मग ती मुलाखत घ्या, तुम्ही त्याला चार प्रश्न विचारा, तो सांगतो नाही बघा. त्याला आणताना काल त्यांनी पूर्णपणे त्याच्या आणि त्याच्या त्या बहिणीला पूर्णपणे अभ्यास करून शिकवून त्यांना आणलेलं. ते बोलताना थोडी अडगळले. ज्यावेळी तो दत्ता मिटकरी पुरुष बोलला, मामा बोलले, वैभवदादांचे मामा ते काय बोलले, त्यावेळी त्यांनी माझा जागेत दस्त केला असं सांगितलेलं नाही. त्यांनी सांगायला पाहिजे होतं माझी जागा ह्यांनी घेतली नाही, काय खरेदी केली नाही, तो विषय यांनी पूर्ण डायव्हर्ट केला. वैभवदादाची जी आत्ती किंवा मावशी आहे त्यांनी जी काल तयार केली ती लास्टला ती भाषा सांगताना बघा, तिला साईडने हातात ओढून साईड त्यांनी काढल्या. जशी जास्त लागली बोलाय का नाही, ती म्हणली की आमची काय प्रॉपर्टी लिहून घेतली नाही, मग दस्त कसा केला, ही संमती असताना आहे का? शोभा बाळू शेळके असं संमती घेतली ह्याच्यात. म्हणजे मी काय खोटं असं पण नाही, जनतेपुढे सगळं आलं पाहिजे. हे तिथं शिपाई म्हणून काम करत्या, 18 वर्ष झाली तिथं, तिने बरोबर सांगितलं किंवा त्या मिटकरीने क्लिअर सांगितलं की मी शिपाई म्हणून काम करतोय आदर्श कॉलेजवर. त्या मिटकरी साहेबांचं मामांचं वय आहे 70 वर्षे च्या आसपास आहे. भाऊनी काल सांगितलं माझं वय 70 वर्षे वय आहे. 70 वर्षे वयाच्या माणसाला शिपाई म्हणून तुम्ही काम करून घेणार का? दुसरा माझा प्रश्न असा आहे की त्याची 10 ते 12 कोटीची प्रॉपर्टी तुम्ही तुमच्या नावं करून घेतल्या, मग तुम्ही त्याला तिथं शिपाई म्हणून ठेवला का तुम्ही त्याला लपवून ठेवलाय, हे लोकांना कळायला पाहिजे. त्यांनी काय सांगायचं सांगू द्या. त्या पुढचा विषय असा आहे की एक वर्ष तुमच्याकडे शिपाई म्हणून तो काम करतोय, त्याची तुम्ही पगार स्लिप, शिपाईला पगार पाहिजे नाही काम करताना, ती पगार स्लिप तुम्ही लोकांच्या पुढे तुम्ही आज आणा, तुम्हाला असं दिवस तुम्हाला वेळ आहे, लोकांना दावा हा शिपाई आहे माझ्याकडे काम करतो याला पगार देतोय मी. लोकांना खरं लोकांच्या समोर आलं पाहिजे वा शिपाई आहे काय तिथं त्याला लपवून ठेवला तिथं त्याला यांनी, त्याला तिथं बंगला लावते ती, त्याला काम साफसफाई लावते करायला, लोकांना क्लिअर करायला पाहिजे नक्की भूमिका काय. त्याला त्याच्या बहिणीच्या घरी येऊन सोडला पाहिजे होता. तुझा मामा आहे ना, त्याची बहीण सांभाळत्या, बहिणीकडे सोडा पाहिजे राहायला त्याला, त्यांनी तिथं काय ठेवलं पाहिजे मी त्याला.
आणि दुसरा असा विषय आहे की माझी त्यांना आव्हान करतो मी गोवे पाटलांना, दादा तुम्ही जो मनोरुग्ण ओबीसी पुरुष दत्ता मिटकरी दिवसभरात तुम्ही त्याला अर्धा तास समोर आणा, पत्रकारांसमोर आणा, अर्धा तास तुम्ही मी आणि पत्रकार ती मुलाखत घेऊया, अर्धा तास तुम्ही 10 प्रश्न त्याला विचारा, एकाचं उत्तर देऊ शकत नाही तो. मला माहिती आहे मिळाली त्यांना काही कळत नाही, त्यांना काल शिकून येताना आणलं काल त्यांना जागेच तसं झालं, त्यांना सांगता आलं काल, त्याला त्याला सांगता आलं नाही त्याला. आणि ओबीसी समाजाच्या पुरुषावर अन्याय होतो या. तुम्ही आता मतं मागताय लोकांसाठी, ओबीसीसाठी मतं द्या, आम्ही हे करतो आम्ही ते करतो, सगळं खोटं आहे. ह्यांना काय घेणं नाही, ह्यांना फक्त पैसा आणि सत्ता, बाकीच्यांना काय घ्यायचं नाही.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.